pankaja म्हणाल्या, लोकसभेत माझी काळजी घ्या, नंतर मी तुमची घेते. उमेदवारीबाबत बहीण pritam munde यांच्यासमोरच सूचक वक्तव्य. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. अशातच भाजपाच्या राष्ट्रीय सचिव आणि राज्याच्या माजी मंत्री pankaja munde यांनी उमेदवारीबाबत सूचक वक्तव्य केले आहे. लोकसभेत मी तुमची काळजी घेते, नंतर तुम्ही माझी घ्या, असे विधान केल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आहे. विशेष म्हणजे यावेळी विद्यमान खासदार डॉ. pritam munde यांचीही उपस्थिती होती. शिरूर कासार येथील धाकटी अलंकापुरी सिद्धेश्वर संस्थानावर महाशिवरात्री सोहळ्याचा समारोप शनिवारी झाला. महंत स्वामी विवेकानंद शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन सुरू असताना माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे भेट देऊन पुढे गेले. नंतर आमदार बाळासाहेब आजबे, आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, डॉ. ज्योती मेटे पाठोपाठ pankaja munde, खासदार मुंडे यांनी हजेरी लावली. यावेळी pankaja munde म्हणाल्या की, आता सर्व सत्ताधारी एकत्र आले आहेत. मी माजी आहे. कोणी कोणी मिळून माजी केलं हे आता इथे सांगू शकत नाही. पण माजी असल्याने मला काही जाहीरही करता येत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. एवढेच नव्हे तर आता लोकसभेसाठी माझी काळजी तुम्ही घ्या, नंतर तुमची काळजी मी घेते, असे विधान त्यांनी केले. अगोदरच बीड लोकसभेसाठी pankaja munde व डॉ. pritam munde यांच्यापैकी कोण उमेदवार असणार असा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यातच आता पंकजा यांनी बहीण डॉ. प्रीतम यांच्यासमोरच असे विधान केल्याने त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पंकजा यांना आग्रह. भाजपची लोकसभा निवडणुकीसाठी दुसरी यादी लवकरच जाहीर होणार आहे. 5 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेच्या वेळी शहा आणि पंकजा यांच्यात चर्चा झाली असल्याची माहिती आहे. त्या चर्चेनंतरच पंकजा यांनी उमेदवारीबाबत सूचक विधान केल्याचे मानले जात आहे. बीडमधून पंकजा यांनी निवडणूक लढवावी असे भाजप नेत्यांना वाटत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.